उपवास स्पेशल थाळी खूप छान झाली आहे. नमस्कार, मी Suvarna, Art Craft Cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज मी उपवासासाठी, आता श्रावण चालूच आहे, तर उपवासासाठी वरीचं तांदूळ आणि बटाटा याच्यापासून एक वेगळा असा प्रकारचा उपवासाचा नाश्ता बनवत आहे. तर तो कसा बनवायचा अवश्य पहा. हे साहित्य कोणकोणतं लागतं? एक वाटी मी हे वरीचं तांदूळ घेतलेलं आहे, 2 चमचे शेंगदाण्याचं बारीक कूट आहे, एक बटाटा आहे, मिरच्या 3 आहेत आणि आलं आहे. आता प्रथम आपण ही वरी आहे, या वरीची उकड काढून घेणार आहोत. एक वाटी आपलं वरीचं तांदूळ आहे, त्याच वाटीने आपण 1.5 वाटी पाणी या पात्र्यात गरम करत ठेवत आहोत. पहा, एक वाटीला आपण 1.5 वाटी हे पाणी घातलेलं आहे. यात आपण चवीपुरते हे मीठ घातलेलं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे आणि वरीचं तांदूळ आहे हे आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हे वरी तांदूळ घालत आहोत. याला आता उकळी येत आहे. आपण आता गॅस मीडियम करत आहोत. 1 मिनिट आपला झालेला आहे. आता मी गॅसची फ्लेम स्लो करते आणि याच्यावर आपण आता झाकण ठेवत आहोत. उकड आपली शिजत आहे तोपर्यंत आपण जो बटाटा आहे तो किसून घेऊया. पहा, आपण बटाटा जो आहे स्वच्छ धुवून घेतलेला आहे. बटाटा मी हा पूर्ण खिसून घेते. बटाटा आपला सगळा खिसून झालेला आहे. आपण आता हा पाण्यातून धुवून घेत आहोत. बटाटा जो आहे तो आपल्याला पूर्णतः पहा असं आपण धुवून घेत आहोत. सगळं पाणी याचं आपण निथळून घेणार आहोत प्रेस करून अशा पद्धतीने. आपली उकड शिजली का पाहूया. उकड आपली शिजलेली आहे. गॅस आपण बंद करत आहोत. उकड आपण थंड करून घेणार आहोत. त्याच्यासाठी पहा, ही उकड आपण एका भांड्यात काढून घेत आहे या पाटीमध्ये. आपली ही थंड होत आहे. पहा, आपण जो बटाटा खिसून घेतलेला आहे ना, ते सारण करून घेऊया याचं. आपण जी मिरची घेतली आहे ती बारीक अशी आपण चॉप करून घेत आहोत. पहा, घेत आहोत. अगदी अर्धा इंच आपल्याला जे आलं आहे ते खिसून घ्यायचं आहे. बाउल घेतलेला आहे, याच्यामध्ये हे बटाटा आपण जो खिसून घेतला तो घातलेला आहे. शेंगदाण्याचं जे 2 चमचे कूट घेतलं तेही घालत आहोत. खिसून घेतलेलं हे आलं हे घालत आहोत आणि ही मिरची आहे. चवीनुसार तुम्ही तुमच्या मीठ वापरा. आपण हे मिश्रण आता हातानेच व्यवस्थित पहा मिक्स करत आहोत. त्याच्यात थोडंसं आपण जिरं घालत आहोत. पाव चमचा जिरं घातलेला आहे.
मिश्रण छान मिक्स झालेलं आहे. आपण आता याचे छोटे छोटे पहा असे गोळे करून घेत आहोत. सगळे गोळे आपण अशा पद्धतीनं करून घेणार आहोत.
अगदी छोटे छोटे असे गोळे आहेत. सगळे गोळे मी
पहा, आपले सगळे गोळे तयार करून झालेले आहेत.
आता आपण जे
आपली ही उकड आहे ही थोडीशी गरम असतानाच हाताला सहन होईल इतपत गरम असतानाच आपण आता ही व्यवस्थित मळून घेत आहोत. पहा, अशा पद्धतीने आपण मळायचे आहे,
घ्यायची आहे म्हणजे छान अशी मळली जाते.
हाताला थोडंसं तेल लावून घेऊन आपण ही उकड मळायची आहे, म्हणजे हाताला चिकटत नाही.
अशा मुठीनं आपण ही प्रेस करायची आहे, म्हणजे मऊ होते छान अशी. किंवा वरीची खिचडी खाऊन जर कंटाळा आला असेल किंवा डोसे खाऊन कंटाळा आले असेल तर अशा पद्धतीनं आपण ही रेसिपी जरूर करू शकतो. थोडं थोडं तेल हाताला लावून घेतच आपण हे मळत आहोत. पहा, मूठ अशी आपण करायची आणि अशा पद्धतीनं मुठीनं प्रेस करत आहोत.
आपलं हे मळून झालेलं आहे. अगदी थोडंसं तेल मी हाताला लावून घेतलेलं आहे आणि छान एकसारखा हाताने परत करत आहोत.
छान असं हे मळून झालेलं आहे, झालेले आहेत. अशा पद्धतीने आपण सगळे तयार करून घेत आहोत. पहा, आणि
उकडीचा आपण लिंबू एवढा एक गोळा काढून घेतलेला आहे आणि त्याची आपण वाटी तयार करत आहोत. पहा, अगदी गोल हाता मळून घ्यायचा आणि नंतर त्याची आपण ही वाटी करत आहोत. पहा, उकडीचे मोदक करतो त्या पद्धतीने आपण ही वाटी करायची आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे बटाट्याचं सारण भरत आहोत.
फारसं लावायचं नाही. पहा, खोलगट अशी आपण ही वाटी करून घेतलेली आहे. याच्यामध्ये हा बॉल्स आहे, आपण याच्यात घालत आहोत. याच्यानंतर आपण पहा हे अशा पद्धतीनं प्रेस करत आहोत. आणि पुन्हा नंतर आपण याला गोलासा आकार देत आहोत. पहा, पहा सगळे बॉल्स आपण करून घेणार आहोत. पहा, आपण वाटीत बॉल्स ठेवलेला आहे. जर तुम्हाला त्या पद्धतीने जमत नसेल तर मोदक आपण ज्या पद्धतीने भरतो, पहा हे बोट आणि अंगठा याच्यामध्ये अशा पद्धतीने आपण प्रेस करत आहोत.
पुन्हा आपण बोटाने असं प्रेस करत आहोत आणि परत मग अगदी लाडू वळतो ना तशा पद्धतीने आपण प्रेस करत हा गोळा करत आहोत, जेणेकरून सारण जे आहे त्यातलं बाहेर येऊ नये. जरी बाहेर आलं तरीसुद्धा आपले गोळे फुटत नाही. आपण शॅलो फ्राय करत आहोत, तळत नाही. पण आपलं जे वरी आपली उकड काढली ना ती अतिशय मळून घ्यावी लागते व्यवस्थित, तर आपले बॉल्स हे चांगले होतात. त्यामध्ये छान असं अगदी आपण मळून घ्यायचं आहे. थोडंसं कोमट असतानाच, फारसं गार होऊ द्यायची नाही उकड आपण ती, आणि ती गरम उकड असताना हाताला आपल्या सहन होईल इतपत जर उकड असेल मग आपण काय करत आहोत, ती व्यवस्थित अशी मळलेली आहे. पहा सगळे बॉल्स आपण करत आहोत असे. कढई आपण तापत ठेवलेली आहे, याच्यामध्ये आपण 3 चमचे तेल घातलेले आहे. 2.5 ते 3 चमचे आपण तेल घातलेलं आहे. तेल आपलं तापलेलं आहे, याच्यात आपण हे जिरं घालत आहोत. आणि पहा आपले सगळे बॉल्स तयार करून झालेले आहे. हे बॉल्स आपण आता याच्यामध्ये सोडत आहोत. पहा जिरं आपलं छान असं तडतडलेलं आहे. गॅस आता मी मीडियम केलेला आहे आणि एक एक बॉल आपण असा सोडत आहोत. आणि पहा अशा पद्धतीने आपण हलवायचं आहे. फुलातनं किंवा याचा कशाचाही वापर नाही करायचा आपण. पॅन जो असतो ना किंवा कढईचे कान असतात त्याला अशा पद्धतीने धरून आपण हे व्यवस्थित आपण पहा हे हलवून घेतलेले आहे. गॅस जो आहे तो आता स्लो केलेला आहे मी. आणि आतील स्टफिंग जे आहे आपलं शिजण्यासाठी आपण याच्यावर झाकण ठेवत आहोत. 2 ते 3 मिनिट, फक्त फक्त 2 मिनिटच ठेवत आहोत झाकण. आपण याच्यावर काय करत आहोत, हे झाकण ठेवत आहोत. गॅस आपण स्लोच ठेवलेला आहे, स्लोपेक्षा थोडासा मोठा, म्हणजे आतील स्टफिंग जे आहे आपलं ते छान असं शिजेल. आता मी कच्चा बटाटा किसून घेतला, त्याच्याऐवजी तुम्ही उकडलेला बटाटा जो आहे त्याची भाजी बनवून उपवासाची त्याचे गोळे करून भरलात तरीही चालेल. आपण फक्त 2 मिनिटासाठी झाकण ठेवलं होतं, आता हे झाकण काढत आहोत. झाकण ठेवल्यामुळे थोडीशी याच्यात वाफ धरते, त्यामुळे आपण परत हे असं हलवून घेत आहोत. आता आणि आता गॅस जो आहे गॅसची फ्लेम आपण आता मीडियम केलेली आहे. <clears throat> म्हणजे जे ओलसर जर गोळे झाले असेल ते परत वरून क्रंचीनेसपणा वरून येतो असा. पहा, गॅस मोठा केल्यानंतर. आता मीडियम गॅसवर आपण 2 ते 3 मिनिट आपण अशा पद्धतीनं मधून मधून हलवणार आहोत. पाहतो तुम्हाला आवाज येत आहे, वरून क्रंचीनेसपणा येत आहे, वरचं कोटिंग ते आहे ते भाजलं जात आहे. आता या स्टेजला तुम्ही हे गोळे सुरीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने हलवला तरी चालेल. जो पांढरा भाग दिसतो आहे तोही भाजला जाईल. पहा, भाजलेल्या भागाचा कलर हा गोल्डन आलेला आहे. पहा तुम्हाला कलर कसा दिसत आहे. इथपर्यंत आपण हे गोळे अशा पद्धतीने अगदी पॅनमध्ये भाजून घेत आहोत. पहा, आता आपण गॅस स्लो केलेला आहे. स्लो गॅसवर अजून आपण 1 मिनिट असे हे भाजून घेणार आहोत. पहा, वरी बॉल्स जे आपण बनवले होते ते अतिशय छान असे भाजलेले आहेत, वरून क्रिस्पी असे झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करत आहोत. अगदी डार्क गोल्डन पहा असा कलर आलेला आहे. पहा, वरी बॉल्स आपले थंड होत आहेत. याच्यात आपण आता हे सोबत त्याच्या दही घेणार आहोत. असेच खाल्ले तरीही चालेल, त्याच्यासोबत काहीच खाण्याची गरज नाही. पण आपण हे दही घेतलेलं आहे. वरून ही थोडीशी आपण मिरची पावडर जी आहे दह्यावर भुरभुरत आहोत.
सोबत याच्यात पहा उपवासाची ही वरीचीच आपण आणि ओलं खोबरं याची बनवलेली ही बर्फी आहे उपवासाची. आणि हे बॉल्स आपले थंड झालेले आहेत. पहा, अतिशय कुरकुरीत वरून झालेले आहेत, क्रिस्पी झालेले आहेत, खूप छान असे झालेले आहेत. कलर पहा किती सुरेख असा आलेला आहे. अगदी एक वाटीमध्ये एकाचा नाश्ता पुरेल एवढे आपले बॉल्स होतात. अगदी पोटभरीचा असं आपलं हे पहा उपवासाचे वरीचे क्रंची वरून असे बॉल्स तयार झालेले आहेत. खूप सुंदर आणि चवीला तर तेवढेच अप्रतिम आणि आकर्षक. पहा किती सुरेख, अगदी अप्रतिम. कलर पण पहा, अगदी गोल्डन असा कलर आलेला आहे आणि वरून पहा तुम्हाला क्रंचीनेसपणा दिसत आहे. पहा वरून बॉल्स पहा किती क्रंची झालेले आहेत. आवाज येत असेल तुम्हाला. सगळेच अगदी वरून क्रंची असे झालेले आहेत. खूप छान झालेले आहेत.
पहा श्रावण चालू आहे, मग उपवासाची अशी थाळी तुम्ही जरूर बनवा. पोटभरीचा नाश्ताही आहे आणि पोटभरीचं असं हे उपवासाचं पदार्थसुद्धा आपला झालेला आहे, हो ना? मग तुम्ही अशा प्रकारे जरूर आणि जरूर असा पदार्थ बनवा आणि कसा झाला हे मात्र मला सांगायला अजिबात विसरू नका. कमेंट अवश्य करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल खऱ्या अर्थानं तर जरूर लाईक करा आणि शेअरसुद्धा करा, म्हणजे सर्वांपर्यंत ही रेसिपी पोहोचली जाईल. खूपच वेगळी, डेलिशियस अशी unik अशी ही रेसिपी आहे. आवडली असेल तर नक्की आणि नक्कीच सांगा. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा, हसत राहा आणि हसवत सुद्धा राहा. तोपर्यंत सर्वांना अगदी मनपूर्वक धन्यवाद.